नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सर्वात वेगवान संपर्क साधण्यामध्ये ज्यांनी यश मिळवलेले आहे अशा दत्ताशेठ झुरुंगे यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे आणि थेट जनतेशी, विशेषतः महिलांशी आणि तरुणांशी संपर्क साधण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. नमस्कार. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये गेली महिनाभर आम्ही पाहतो की तुम्ही गावोगावीत वाडी वस्तीवर फिरताय. कोणत्या भूमिकेतून या विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवू इच्छिता?
सर, निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजू लागलेले आहेत आणि गेले एक महिना दोन तीन महिने मी लोकांच्या गाठीभेटी घेतोय आणि गाठीभेटी घेत असताना की पुरंदर हवेली विधानसभा हा प्रश्न त्या ठिकाणी लोकांच्या समोर येतोय आणि हा प्रश्न समोर आल्याच्या नंतर की लोकांच्यात जाऊन लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून घेण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नामध्ये मला अतिशय प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी पाहायला मिळतोय की तरुण सहकारी असतील, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील की त्यांच्या व्यथा अडचणी किंवा तालुक्याविषयी असलेली त्यांची विकासाची तळमळ हे अतिशय स्पष्टपणे बोलताना त्या ठिकाणी आपल्याला मला लोक जाणवत आहेत. आणि निवडणूक लढण्याच्या बाबतीत किंवा विधानसभेचं वारं या ठिकाणी वाहत आहे की या तालुक्यातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच मी त्या ठिकाणी लोकांच्या गाठीभेटी घेतोय की जेणेकरून भविष्यकाळामध्ये जे जे काही संकल्पना आपल्या आहेत त्या लोकांना पटाव्यात, त्या रुजाव्यात आणि त्या लोकांना सांगाव्यात, या भूमिकेतून मी लोकांशी संपर्क करतोय.
कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? तुम्ही ग्रामीण भागामध्ये विशेषतः फिरताय, शहरी भागामध्ये या गणेशोत्सवाच्या निमित्ताने बरे बऱ्याच ठिकाणी आरती करताना मी पाहिलेलं आहे. काय तरुणांचा, महिलांचा प्रतिसाद कसा मिळतो?
सर, मी गण ग गणेश आपला गणपती उत्सवामध्ये अनेक ग्रामीणमधील असेल, शहरामधील अनेक तरुण मंडळांना भेट दिली. अतिशय चांगला प्रतिसाद, म्हणजे मला कल्पना पण नव्हती एवढा मोठा प्रतिसाद लोकांनी किंवा तरुणांनी त्या ठिकाणी देताना मला दिसतोय की पुरंदर हवेलीच्या जनतेमध्ये काहीतरी बदल, नवीन बदल घडवायचं त्यांच्या मनामध्ये एक एक वेगळी ऊर्जा किंवा एक वेगळं पण त्या ठिकाणी जाणवतंय की मी फिरताना लोक अतिशय एक घरातला माणूस, जवळचा माणूस, असा आपला हक्काचा माणूस अशा पद्धतीने त्या ठिकाणी माझ्याशी संवाद साधतायत, त्यांच्या अडीअडचणी सांगतायत, हे मी त्या ठिकाणी पाहिले आणि जाणवले.
तुम्ही ही निवडणूक अजितदादा पवार यांच्या पक्षात प्रवेश करून विधानसभेसाठी तयारी केलेली चालवली आहे. अजितदादांचीच का निवड केली?
सर, मी गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी अजितदादांच्या नेतृत्व त्या ठिकाणी स्वीकारलं. दादांचं नेतृत्व स्वीकारत असताना शेजारीच दादांचा आपला बारामती तालुका आपण पाहतो की संपूर्ण राज्यामध्ये असेल एक विकासाचं मॉडेल त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये आणलं. तालुक्यामध्ये एस टी स्टँड असेल, रेल्वे स्टँड असेल, औद्योगिकरण असेल, शिक्षण संस्था असेल आणि दूध संस्था असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी बारामतीच्या नागरिकांना न्याय देण्याची भूमिका दादांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये घेतलेली आणि ती मी जवळून पाहिली की बारामतीचा ज्या पद्धतीने विकास झाला आहे त्या पद्धतीने आपला शेजारचा तालुका, मी मागे एकदा म्हणलो होतो की बारामती हा पुरंदरचा लहान भाऊ समजून दादांनी त्या ठिकाणी आमच्यावरती लक्ष द्यावं आणि ती धमक, ती तडफड त्या ठिकाणी मी दादांच्या नेतृत्वामध्ये मला दिसली की आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर कुठल्या तरी एक चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे आणि मग हे ते नेतृत्व मला दादांच्या रूपामध्ये दिसलं आणि म्हणून मी दादांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला की पुरंदरमधले जे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत की तीस चाळीस पन्नास वर्षापासून त्याच प्रश्नावरती त्या ठिकाणी तालुक्याचं राजकारण सुरू आहे आणि हे सोडवण्यासाठी जर दादांची मदत मिळाली, दादांनी जर शब्द दिला, दादांच्या बाबतीत तुम्ही आम्ही सर्वजण जाणतो की दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांची संपूर्ण राज्यामध्ये ख्याती आहे की जो जो शब्द त्यांनी दिले ते पूर्ण केले आहेत. म्हणून दादांचं नेतृत्व स्वीकारून ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या भागाचा विकास केला त्याच पद्धतीने आपल्या भागाचा पण विकास झाला पाहिजे या भूमिकेतून मी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला
पुरंदरमध्ये मुख्य प्रश्न हा रोजगाराचा प्रश्न आहे. तरुणांना रोजगार नाहीत, सुशिक्षित तरुण आपल्याकडे भरपूर झालेले आहे, शिक्षण पुण्यामध्ये जाऊन घेत आहेत, परंतु रोजगाराची संधी उपलब्ध नाही आहे. काय तुमचे काय काय दृष्टिकोन आहे, कशा प्रकारचं व्हिजन तुमचं आहे?
आहे. सर, बरोबर आहे की पुरंदरमध्ये रोजगार उपलब्ध त्या पटीत पाहिजे की त्या पटीमध्ये रोजगार त्या ठिकाणी पुरंदरमध्ये नाही. Jejuri M I D C असेल, एवढी एकच एम I D C त्या ठिकाणी उद्योग व्यवसायासाठी आपल्या तालुक्यामध्ये काम करते, परंतु पण तिची पण स्थिती काही चांगल्या प्रकारे नाही. मग या तालुक्यातील रोज मुलांना रोजगारासाठी पुणे असेल, पलीकडे शिरवळ खंडाळा असेल किंवा पलीकडे तिकडे Kurkumbh M I D C असेल, या भागामध्ये आपल्या तालुक्यातील मुलं आठ ते दहा हजाराच्या पगारावरती जातात आणि हे पगार काय त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी समाधानी नाही की त्याची आर्थिक प्रगती कुठंच होणार नाही. मग तरुणांना रोजगार देण्यासाठी या तालुक्यामध्ये नवनवीन उद्योगधंदे उभे राहिले पाहिजेत.
या तालुक्यामध्ये नवीन व्यवसाय आले पाहिजेत, शेतीपूरक व्यवसाय आले पाहिजेत यासाठी आणि तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. उद्योग नोकरीच्या माध्यमातून तर ठीक आहे, अनेक मोठमोठ्या कंपन्या आता जेजुरीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु पाणी नसल्यामुळे त्या ठिकाणी मोठी अडचण या उद्योगधंद्यांना येते. परंतु माझं म्हणणं आहे की आपल्या तालुक्यातील तरुणांना रोजगाराबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा तरुणांनी यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तरुण उद्योजक म्हणून दूध व्यवसाय असेल, दूध व्यवसायाकडे आपल्या तालुक्यातील अनेक मुलं त्या ठिकाणी वळालेली आपण पाहतो. आणि तरुणांना माझं म्हणणं आहे की रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून महामंडळ आहेत की त्या ठिकाणी महात्मा फुले ओबीसी महामंडळ असेल किंवा ओपन समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल. मी नव्यानेच अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून तालुक्यातील जवळपास हजार तलु तरुणांशी संवाद साधलेला आहे की तुम्हाला त्या ठिकाणी बिनव्याजी कर्ज पुरवठा पंधरा लाखापर्यंत अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून मिळतोय, परंतु त्यासाठी बँकेचं पाठबळ असणं गरजेचं आहे. तुम्ही महामंडळाकडून कर्ज मर्यादा किंवा कर्ज पुरवठा मंजूर करून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी महामंडळ व्याज देत असतं, म्हणून ती बँकेचं त्या ठिकाणी पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून तालुक्यातील जवळपास आठशे ते नऊशे तरुणांनी माझ्याकडे त्या ठिकाणी नाव नोंदणी केलेली की त्या ठिकाणी शेतीपूरक व्यवसाय असेल, म्हणजे दुधाचा व्यवसाय असेल, कोणाला ट्रॅक्टर खरेदी असेल, कोणाला जे सी बी खरेदी असेल किंवा काही लघु उद्योग असतील किंवा पल्प प्रक्रिया उद्योग असतील, असे वेगवेगळे प्रकल्प किंवा महिलांसाठी काय प्रकल्प असतील किंवा महिलांचे लघु उद्योग असतील, याच्यासाठी एक लाख ते पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा महात्मा फुले विकास महामंडळ असेल याच्या माध्यमातून दर तीन तीन महिन्याला व्याजाचा परतावा म्हणजे ते रक्कम फक्त बिनव्याजीच त्या मुलांना मिळली पाहिजे, जेणेकरून रोजगाराबरोबर हे बेरोजगारांना व्यवसायाच्या माध्यमातून अशा पद्धतीने पुढं आणण्यासाठी जी माझी संकल्पना आहे त्याच्यावरती आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतोय.